पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त. साधन हा विषय चालू आहे. या विषयात मागच्या भागामध्ये झालं की कर्म, उपासना आणि ज्ञान हे तीन साधनं. पण कर्म आणि उपासना म्हणजे कर्मच, म्हणून कर्म आणि ज्ञान हे दोनच साधनं. पण कर्म जर अज्ञानाच्या भूमिकेवर झालं तर ते संसाराला साध्य ठरवून संसारासाठी साधन करत राहतं. पण तेच कर्म ज्ञानाच्या भूमिकेवर सुरू झालं तर साध्य परमात्मा हे त्याच्या ठिकाणी होतं. त्यामुळं ज्ञान आणि कर्म किंवा कर्म आणि ज्ञान असे क्रम सुरू झाले तर कर्मच भक्ती बनतं. म्हणून ज्ञान आणि भक्ती असा एक काय आहे की मागं झालेला विषय आहे. त्याच्यात एक असा आपल्याला उदाहरणादाखल एक भाग असा दिला, असं एक वाक्य होतं की श्रीमंतीचे साध्य पैसा आहे व साधनही पैसाच आहे, आणि पैशाच्या साधनानंच श्रीमंतीचं साध्य प्राप्त करता येतं. तसंच निरतिशय सुख हे साध्य आहे आणि सुख हेच साधन आहे. त्याच्यामुळं दुसरं काही त्या ठिकाणी सुखप्राप्तीला असू शकत नाही. आता त्याच्यात पुढं चालू असलेल्या विषयात सांगतात की साठविला हरी जेणे हृदय मंदिरी, त्याची सरली येरझार, झाला सफल व्यापार. तुकोबाराय आपल्याला साध्य काय आहे तर हरीच आहे, आणि त्याच्यासाठी त्याला काय मिळेल तर त्याचं जन्ममरण चुकलं जाईल. सुख आणि हरी हे एका अर्थाची नावे आहेत, त्यामुळं सुख आणि हरी दोन नाहीत, कारण साठविला हरी म्हणजे साठविलं सुख असंच तिथं म्हणायचं आहे. सर्व सुखाचे आगर बापरकुमा देवीवर, सुख सुखा विरजन झाले ते हे मथिले नवनीत. सुख भेटो आले सुखा निद सापडला फुका. तुका म्हणे आता लेखा नाही आनंदा. हे सगळे काय आहेत? सुख आणि परमात्मा, सुख आणि हरी, सुख आणि आत्मा, हे सगळे एकच अर्थ आहेत. हे दाखवणारे शब्द आत्तापर्यंत झाले. या वचनावरून साध्याला सोडून साधन राहू शकत नाही. आता साधन आणि साध्य हे दोघं कसे एकमेकाच्या संबंधितच आहेत. असं आहे की साधन जे असतं त्या साधनातच साध्य अनुचित असतं, त्याहून वेगळं नसतंच. पण साधन कुठपर्यंत करायचं की त्यातलं साध्य बाजूला पडेपर्यंत, त्यातलं साध्य वेगळं निघेपर्यंत त्यातच आहे. जसं लोणी हे त्या दह्यातच आहे, पण लोणी बाजूला पडेपर्यंत साधन करायचं मंथन करण्याचं. जसं जसं मंथन करत करत जाईल तसं तसं लोणी त्यावर येईल. दुसरीकडून कुठून आणलं का? कुठून नाही, त्यातच होतं. पण त्यातलं काढण्यासाठी काय करावं लागलं? मंथन करावं लागलं. तसं तिथंच आहे साध्य, पण ते साध्य उघडं व्हायला साधन मंथनासारखं करावं लागतं. म्हणजे साध्य एक व साधनही एकच आहे. निरनिराळी अनेक साधने असतील, ती अधिकार परत्वे असतील. जशी एक सडक असावी, तिच्या आरंभावरून चालत येणारा माणूस व मध्यंतरी सडकेला लागून व तिच्यावरून चालणारा माणूस यांना दोघांनाही रस्ता किंवा सडक एकच. आता कसं उदाहरण दिलंय, एक जण निघाला, कुठून निघाला? त्याच्या तिथून निघाला आणि ज्या रस्त्याने चालला त्या रस्त्याने चालत चालत असताना मध्येच एक जण त्याला मिळाला. कारण हा अगोदरच्या गावापासून चालत होता, ह्याचं गाव मध्येच होतं. म्हणजे हा त्या रस्त्याला लागला, चालू झाला, मागून आलेला चालतोय, हा त्या ठिकाणाहून आला आणि हा या ठिकाणाहून असला, रस्ता एकच आहे ना, यालाही तोच रस्ता आहे, मधून चालतो त्यालाही तोच रस्ता आहे. पण समजुतीसाठी निरनिराळ्या जागा व निरनिराळे वाटसरू वाटचाल म्हणावयाचे. पण मध्यंतरी सडकेवर येणारा माणूस मागेपासून चालत आल्या वाचून अचानक सडकेवर येऊन उभा राहणार कसा? आता मागून तिथपर्यंत येणारा चालतच येईल आणि मध्ये जरी त्या ठिकाणी असला तरी त्याचं ठिकाण तरी मधलं असावं किंवा तो चालत चालत तिथं येऊन थांबल्यावर मग हा त्याला येऊन मिळाला, असं दोन्ही होऊ शकतं.
मागच्याच्या अगोदर निघाला व मध्ये थांबला. आता हे तेच उदाहरण, एक मधल्या ठिकाणातनं निघाला म्हणा किंवा अगोदर चालत चालत जाऊन ते मध्ये थांबलाय आणि हा पाठीमागून इथे येऊन तिथं थांबलाय, म्हणून त्याला मध्यंतरी भेटला, एवढाच अर्थ निघावयाचा. त्याप्रमाणे कर्म, उपासना, ज्ञान ही आरंभापासून एकच सडक असून तिला निरनिराळी नावे दिलेली आहेत, ती एकमेकात सामावतात. आता उदाहरण कसं आपल्याला दिलं रस्त्यावरून, त्यावरून एक लक्षात येईल की हे सगळे कसे आहेत, तर जसा पहिल्यापासून चालत आला आणि दुसरामध्ये त्याला भेटला, मागूनच आला होता, तसं आता पहिल्यांदा काय आहे, कर्म करत करत उपासना करत करत ज्ञानापर्यंत आला. ती एकमेकात सामावतात हेही दिसून येते. कर्म उपासनेत सामील होते व ज्ञान आपल्या अधिष्ठानात म्हणजे चैतन्यात सामील होते. कर्मानं कुठं सामील झालं? उपासनेत, उपासनेनं ज्ञानात, आणि ज्ञानानं कुठं तर आपलं अधिष्ठान असलेल्या चैतन्याच्या ठिकाणी. ते ज्याच्यातील असते तेच त्यात सामावते. भिन्न जातीचे दोन पदार्थ एकात एक सामावणार नाहीत. आता हे आपल्याला काय झालं स्पष्ट सांगितलं की ज्ञान शेवटी चैतन्यात सामावलं, कारण दोघं एकाच ठिकाणचे आहेत. भिन्न जे असतं ते एकात एक कसं मिसळल? जे एकाच प्रकारचं असतं तेच त्यात मिसळतं, म्हणून जे भिन्न आहे ते त्यात सामावलं नसतं. शेवटी ज्ञान व आत्मा भिन्नपणाने निवडून काढता येणार नाही. मग शेवटी कसं आहे, जसं सगळं प्राप्त होऊन आत्म्याच्या ठिकाणी एकरूप होण्याकरता आत्मज्ञान घ्यायचं. आत्मज्ञान कुठलं आहे? आत्म्याचंच ज्ञान आहे. आणि कुठं जाऊन मिळणार आहे? आत्म्या ठिकाणी, कारण सगळं एकच आहे. आत्माच ज्ञानरूप आहे, आत्माच सुखरूप आहे. ज्ञानाकडून आत्म्यात प्रवेश करणे आणि आत्म्यात सुखाकडून प्रवेश करणे हे भिन्न मार्ग कसे म्हणता येतील? आता त्याच्यासाठी आपल्याला काय झालं की हे एकच आहेत. काही कर्म म्हणजे पहिल्या ठिकाणापासून चालणारा झाला, काही उपासना करत होता तो मध्ये आला, ज्ञानातला होता तो मध्ये आला, पण शेवटी सगळे जाऊन कुठं मिळणार आहेत? एकाच आत्म्याच्या ठिकाणी, एकाच सुखाच्या ठिकाणी. कारण सुख आत्मा हे सगळे काय आहेत? एकाच ठिकाणी. आणि त्याच्यामुळं तिथे येण्याकरता हेच मार्ग आहेत, भिन्न कसे असू शकतील?
सद्रूप, चिद्रूप, आनंदरूप हा आत्मा एकच आहे. सच्चिदानंद ही आत्म्याची विशेषणे नाहीत किंवा आत्म्याचे गुण नाहीत, आत्म्याचे ते रूपच आहे. तेव्हा सत, चित आणि आनंद हे काही गुण नाहीत, हे काय आहे, त्याचं अंग आहे, त्याचं रूपच आहे. त्याच्यामुळं आपल्या ठिकाणी आता जे काही सुख प्राप्त होईल हे त्या आत्म्याच्या ठिकाणीच प्राप्त झाल्यामुळं आत्मसुख आहे, ते सच्चिदानंद रूप आहे. आता आपण जे काही रस्त्याचं उदाहरण पाहिलं त्यावरून पुढं असणाऱ्या कर्म, उपासना आणि ज्ञान या सगळ्या गोष्टी कशा एकत्र येतात ह्याचा आपल्याला समजून आला असेलच. आणि शेवटी ज्ञानच हे काय आहे, चैतन्य स्वरूप असल्यामुळं चैतन्याच्या ठिकाणी एक रूप होतं हेही सांगितलं. आणि मग आणखीन काय सांगितलं तर आत्माच ज्ञानरूप आहे. म्हणजेच आत्मा आणि ज्ञान वेगळं नाही, कारण आत्म्याच्या ठिकाणी सद्रूपता, चिद्रूपता, आनंदरूपता ही सगळी हे काय आहे, आत्म्याचं अंग आहे म्हटलं तरी चालेल, आत्म्याचं रूप आहे. म्हणजे आता चालू झालेल्या विषयात आपण रस्त्याच्या उदाहरणापासून आत्ताच्या उदाहरणापर्यंत जे काही शेवटी सच्चिदानंद रूपापर्यंत जे पाहतो तो सगळ्यात महत्त्वाचा परिच्छेद साधनातला समजून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता संपूर्ण साधन या विषयात हा त्याचा गाभाच आहे. समजून आलेला असला की आपल्याला साधनाबरोबर जी चांगल्या प्रकारचं काय आहे समजूत वाढेल. खडा रवाळी साखर झाला नामाचाची फेर, न दिसे अंतर गोडी ठाई निवडिता. आता हे उदाहरण दिलं, हे काय आहे चौकडीचं उदाहरण. शेवटी काय आहे की तुकोबाराय सांगतात की साखरेचे प्रकार म्हणजे त्याला नावं वेगळी आली आणि त्याचे असणारे आकार वेगळे आले. आता ते सांगतात खडा म्हणजे मोठी साखर किंवा खडी साखर म्हणा त्याला. दुसरी साखर म्हणजे जशी काय आहे मोठी साखर असते, पत्री साखर म्हणा किंवा त्यासारखं ह्या साखरेच्या प्रकारातलं यम प्रकाराची साखर मोठी मोठी. आणि रवाळी म्हणजे काय आहे की रवाळी म्हणजे मध्यम साखर आणि साखर म्हणजे पिठी साखर. हे सगळी जरी नावं त्या ठिकाणी आली ते झाला नामाचाची फेर. कारण कोणती साखर तुम्ही खाऊन पाहिली तर गोडी एकच लागणार आहे ना, गोडीत काय वेगवेगळे पण नाही. कारण वरून जरी साखरेचे प्रकार आपल्याला कळाले तरी गोडीत जसं एकच आहे, न दिसे अंतर गोडी ठाई निवडता, तर त्याच्यामध्ये निवड करता येणार नाही.
खडीसाखर, मोरस, पिठी साखर यात नावाचेच अंतर, गोडी दृष्टीने त्यात काहीच फरक नाही. असत जड दुःखरूप मायेच्या सापेक्ष समजुतीसाठी फक्त नावे दिलेली आहेत. आता हे जसं आपण वर पाहिलं की गोडी एकच आहे, त्यांच्या ठिकाणी काय आहे की नावं वेगवेगळी असतील. तसंच हेचसुद्धा काय आहे, सच्चिद आनंद हे एकच आहे. जसं तीन नावं असली तरी साखरेची गोडी एक, तसं सतसुद्धा सुखरूपच, चितसुद्धा सुखरूपच, आनंदही सुखरूप म्हणा, म्हणजे सगळ्याचं एकच आहे. आणि त्याच्यामध्ये जसं इथं उदाहरण दिलं आहे की साखरेचे तीन प्रकार असले तरी गोडी एक, तसं सतमध्ये आनंदच आहे, चितमध्ये आनंद आहे, आनंदरूपात आनंद हेच परमात्म्याचं खरं स्वरूप आहे. पण सतभावातनं पाहिला तरी तो आनंदच आहे, चितभावातनं पाहिला तरी आनंदच आहे. आता त्याच्याकरता ही नावं तरी का दिली मग, तर सापेक्ष आहेत. कशाच्या? असत जड दुःखरूप. असतच्या सापेक्ष सत आलं, जडाच्या सापेक्ष चित आलं आणि दुःखरूपाच्या सापेक्ष आनंदरूप आलं. ही नावं, कारण हा आमचा अनुभव आहे. असत जड दुःख हे आमचं जग आम्ही रोजच अनुभवतो. मग त्याच्यापेक्षा परमात्मा वेगळा आहे म्हणजे कसा आहे सांगायला या शब्दाच्या सापेक्ष सच्चिद आनंद हे शब्द त्या ठिकाणी आले. हे आपली समजूत करून घेतली म्हणजे परमात्मा हा स्वगत सजातीय विजातीय भेदरहित आहे. साध्य परमात्मा एक व साधन ज्ञान एक, या वाचून अन्य काहीच नाही. आता त्याला त्यातही दिलं की भेदरहित. स्वगत म्हणजे कसा, आता आपण आहेत, आपल्याला डावं उजवं अंग आहे, झालं. आपल्या ठिकाणी मग मस्तक, छाती, कंबर, पाय हे एक भाग आहेत. तसं तिथं काय नाही ना, ते निराकारी परमात्मा आहे, म्हणून त्याच्या ठिकाणी स्वगत भेद नाही, अवयवच नाहीत, निरावयवी, म्हणून स्वगत भेद तिथं नाही. सजातीय म्हणजे ह्याच्यासारखा दुसरा नाही. आपल्याला काय आहे, ते माणूस आणि हा माणूस याच्यात आणि ह्याच्यात अमका अमका फरक आहे, तमका तमका फरक आहे. आपण काय माणसा माणसातले फरक काढतो, भावाभावातले फरक काढतो, वडील मुलातले फरक काढतो, हे सगळे फरक निघतील. तिथं दुसरा कोणी नाहीच ना. सजातीय असा कोण, हे ह्याच्याशिवाय दुसऱ्या याच जातीचा कुठं कोण आहे, म्हणून तो फरक नाही. आणि विजातीय म्हणजे ह्याच्या विरुद्ध दुसरा दुसरा कोणी नाही.
हा एक परमात्मा आहे. दुसरं एक जगत म्हणून सांगायचं झालं तर पण ते नाहीच, तर कुठलं सांगायचं? विजातीय म्हणायला ते नाहीच, हाच एकटा आहे. त्याच्यामुळं हे भेद तिथं नाहीत. स्वगत, सजातीय आणि विजातीय भेदरहित असा तो असणारा परमात्मा, म्हणून ते साध्य आहे. आणि मग साधन कोण आहे? परमात्माच साधन आहे. परमात्म्याच्या साधनाशिवाय अन्य साधन नाहीच. या ज्ञानालाच आणखी एक नावाने वापरले जाते. परमात्मा निर्गुण, निराकार, अनंत, व्यापक, सुखरूप असा आहे. तो अनिर्देश्य आहे. आता आणखीन त्याला काय नावं दिली की तो कसा आहे? निर्गुण आहे, निराकार आहे, अनंत आहे, व्यापक आहे आणि सुखरूप आहे. शिवाय कसा? अनिर्देश्य, म्हणजे एखादी वस्तू एखाद्या ठिकाणी असली तर निर्देश करू शकतो आपण. आता समोर ही भिंत आहे पहा, म्हणजे बोट कोणीकडे केलं, त्या भिंतीकडे केलं, हा माणूस आहे अमुक अमुक, निर्देश केला. हा सर्व व्यापक असल्यामुळे निर्देश कुठं करायचा? आपण जसं फसतो, कुठे आकाश वर बोट करतो आणि आपल्या आजूबाजूला काय आहे? अवकाश म्हणजे आकाशच आहे, पण निर्देश करण्याकरता कुठंतरी आपली भ्रम निर्माण झाला आणि तिकडं केला आहे. तसं परमात्म्याला कुठंच काही नाही, म्हणून अनिर्देश, त्याला निर्देश करण्यासारखं काही नाही. तो मन, बुद्धी, इंद्रियांना अगोचर आहे. आता कोणत्याही इंद्रियांना तो दिसणारा नाही ना, कारण त्याच्या सारखं कसं आहे, तो सूक्ष्म आणि अविज्ञेय असा असल्यामुळं तो कशालाच समजत. आत्तापर्यंत काय गोचर होणारी इंद्रिये आणि त्यांचे त्यांचे धर्म वेगळे. जसं माणसाला डोळ्याने पाहिलं म्हणजे दिसतं, म्हणजे त्याने गोचर होतं, कानाने ऐकू येतं. आता जे काही आंधळे असतात त्यांना नुसतं आपण बोला, बरोबर ओळखते तुम्ही कोण आहे ते, कारण त्यांना इतक्या त्या आवाजाची सवय झालेली असती. अमुक अमुक या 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 बसा बसा, म्हणजे त्यांना डोळ्यांना नाही दिसलं पण कानाने त्यांच्या ठिकाणी बरोबर कोण आहे ते ओळखू आलं. कुत्रे काही बाकीचे मालक काही पांघरून जाऊ द्या, बरोबर वासाने ओळखतात हा आपला मालक आहे, कारण त्यांना हुंगायचं ते गोचर आहे. मग तसंच काहीला ही चव कशाची, हे कोणता पदार्थ आहे, यावर चवीवर ते पदार्थाला जाणतात. अर्थात काय झालं, हे इंद्रिय गोचर झालं. आता तसं परमात्मा इंद्रियातीत आहे ना, तो इंद्रियातीत असल्यामुळं कशानेच गोचर होत नाही. हे झाली पाच ज्ञानेंद्रिये. आणि अंतःकरणातली इंद्रिय आहेत ना, मन, बुद्धी, चित्त, अहं, ह्याला तरी सापडतो का? यालाही नाही.
आता अगोचर पूर्वीच्या संतांना कळाला कसा व तो जर अनिर्देश्य अनिर्वाच्य आहे तर त्याबद्दल लिखाणात लिहायला काय आधार आहे? आता झालं, <clears throat> तुम्ही आम्ही माणसं सहज कोणची गोष्ट ऐकून घेऊ असं नाहीच. तुम्ही सांगताना की कशालाच कळत नाही, कशानेच काही नाही, अनिर्देश आहे, अनिर्वाच्य आहे. संतांना कसा कळाला? संतांनी त्यावर लिखाण कसं केलं? संताला कळाला का निर्देश झाला का त्यांच्या <clears throat> वाच्यामध्ये कसा येऊ शकतो? आता ही शंका आली. मग पुढील जड जीवाचा उद्धाराला सोय काय? यासाठी अनिर्वाच्य पण काहीतरी संकेत खूण वाच्य केल्या वाचून अज्ञान जीवाच्या ज्ञानात तरी प्रवेश होईल कसा? आता त्याच्यासाठी ते सांगतात की संतांना <clears throat> असंच आहे ते, पण संतांनी जर ह्यातली काहीतरी खुणा आपल्याला दिल्याच नसत्या तर कसं कळालं असतं? अज्ञानी जीवाने ह्यातनं कसं बाहेर पडलं असते? म्हणून ते जे काय आहे ते खुणाची पावे, म्हणजे संतांनी काही खुणा निर्माण करून दिल्या आणि त्याच्याकरता काय आहे की जीवाच्या उद्धाराची सोय केली. आणि अनिर्वाच्य खरा पण संकेत निर्माण केले, खुणा निर्माण केल्या. मग त्याच्यामुळं काय आहे की त्याच्या ठिकाणी समजून ते येऊ लागलं की जे काय असेल ते ह्या खुणेला पोचलं की हा परमात्मा आहे, जे असेल ते कळालं की हा परमात्मा आहे. <clears throat> यासाठी त्याला अनंत, अव्यय, निराकार, अनिर्देश्य असे नावे वापरणे प्राप्त झाले. आता त्याच्याकरता संतांना ज्या खुणा द्यायच्यात त्या खुणा प्राप्त व्हावं म्हणून तिथं तिथं ते नावं आले. जसं ते माऊली सांगतात की त्यांच्यामध्ये आलं की हा कसा आहे तर अनंत आहे, सत्य ज्ञानानंत. आता ज्ञान अनंत म्हणजे सत हे अनंतच, ज्ञान हे अनंत, आणि हे जे दिसतंय गगन त्याला हे प्रावरण घालणारा, हे सगळे संकेतच आले. असे संकेत देणं हे संतांनी आपलं सोपं करून दिलं. आता आपल्याला जेवढं काही कळतं ते वाच्य आहे, जेवढं काही आहे ते निर्देश आहे. ह्याच्या पलीकडे गेलो म्हणजे आपल्याला खून सापडली. जोपर्यंत ह्यातलंच काही सापडत असेल तोपर्यंत त्याच्या अलीकडचेच आपण. ह्या सगळ्या खुणा देण्याकरता कुठं अनंत, कुठं अव्यय, कुठं निराकार, अनिर्देश असे शब्द त्यांनी खुणेसाठी वापरले आणि त्याचा त्याचा लिखाणात उपयोग करून घेतला. या पेटीत काही नाही.
खिशात काही नाही या नास्तिकपणाला तरी नाहीपणा न सांगण्यासाठी खूण म्हणून शून्य संकेत करून सांगणे प्राप्त आहे. आता इथं काही नाही काही नाही काही नाही म्हणणाऱ्याला काय खूण आहे? मग शून्य. शून्य ही त्याची खूण आहे. काहीच नसल्यावर काय नाहीच ना, पण नाही म्हणायचं कसं, म्हणून त्याला शून्य हा शब्द आला. उपजलिया बाळकासी नाव नाही तयापासी, ठेविलिये नामेसी ओ देत उठे. तैसा ब्रह्माचा अबोला फिटावा, तो अद्वयत्वे भेटावा, ऐसा मंत्र देखिला कणवा वेदे बापे. कष्टले संसार शिणे, जे देवो येती गारहाणे, ओ दे नावे जेणे तो संकेत हा. आता काय आहे, कसे संकेत असतात ते दाखवलं. मग आता कुणासाठी संकेत आहेत? जसं जे बाळ आहे त्या बाळाला आता जन्मल्या जन्मल्या कुठं काय नाव आहे, मग बाळ बाळच म्हणतात. मग बाळ हे काय आहे, त्याला अजून काहीच नाव नाही. मग त्यावेळेस त्याला जे काही म्हणल आई आजूबाजूचे त्या नावाने ते ओ म्हणतं, कारण नाव नाही. मग आता एकाने विचारलं, अहो म्हणले त्याने तर ते हे नाव बोललं, हाक मारलं, तुम्ही हे नाव म्हणजे त्याला अजून नावच ठेवलं नाही. मग जे काय तो मुखात येईल त्या नावाने आपण त्या जसं बाळाला बोलवतो तसं हा जो परमात्मा आहे, ब्रह्म आहे, याच्या ठिकाणी त्याला काय नाव आहे, त्याला नावच नाही ना काही. पण त्याला जर बोलायचं असेल, आपल्याला बोलवायचं असेल तर मग काय करावं लागेल? म्हणून वेदानं काय केलं, त्याच्यासाठी नाव जे ठेवलं त्याचं नाव मंत्र. मग त्याच्यासाठी ऐसा मंत्र देखील कणवा, म्हणजे असं काहीतरी अक्षर दिलं की जेणेकरून त्याच्या ठिकाणी हाक मारता येईल. हे कोणी केलं? ते वेदाने केलं. मग कशासाठी केलं? तर कष्टले संसारसीने. मग कोणी जरी कष्ट पावले तर कोणाच्या नावाने हाक मारतील? त्यांना काहीतरी नाव दिलंच पाहिजे. म्हणून काही एक नाव देणं हा संकेत आहे. हेच नाव का दिलं, तेच का नाव दिलं, या सगळ्याच नावाच्या उपपत्ती असतीलही, पण ते दिलंच पाहिजे असं नाही. मग कोणत्याही नावाने हाक मारली तर परमात्म्याला हाक मारण्याचा हा संकेत आहे. यासाठी अज्ञान जीवाला त्या परब्रह्मात प्रवेश करण्यासाठी, त्याचे स्वरूप कळण्यासाठी काही संकेत म्हणून श्रुतीमाऊलीने नामाची खूण ठेवली. ते नाम आणि परमात्म्याचे ज्ञान हे भिन्न असू शकत नाही, त्यातही अभेद आहे. आता पहा, की वेदानं म्हणजे श्रुती माऊलीनं काय केलं, संकेत म्हणून नाम ठेवलं. मग आता नाम घेणारा आणि परमात्म्याचं ज्ञान हे दोन भिन्न कसे असतील? नाम हे परमात्म्याला हाक मारायला आहे आणि ज्ञान हे परमात्मा शोधायला आहे, म्हणजे दोघंही एकाच ठिकाणचे आहेत ना. तेव्हा नाम घेणारा आणि ज्ञान संपादन करणारा हे दोन वेगवेगळे मार्ग आहेत आणि दोन वेगळ्या मार्गाने चाललेत असं कसं म्हणता येईल? मग जसं ज्ञानोबाराय ज्ञानाच्या सगळ्या गोष्टी मांडत आपल्याला क्रमवार सगळ्या माहिती देतात, तुकोबाराय नामाने सांगतात, नामाने परमात्म्याला हाक मारायला लावतात, नाम हे साधन सांगतात, हे ज्ञान हे साधन सांगतात. पण दोघांमध्ये नाम आणि ज्ञान एवढं अक्षराचाच फरक आहे, वस्तू एकच आहे, यात आता दुसरा काही नाही. म्हणून या ठिकाणी त्यांनी सांगितलं ह्या अभेदच आहे, याच्यात दुसरे काही नाही. अर्थात आपल्या ठिकाणी साध्य निश्चित नव्हतं आणि साध्य निश्चित नसल्यामुळं साधन निश्चित नव्हतं. साध्य निश्चित करायला गेलं तर साधनाचे फरक पडल्यामुळं साधनावर शंका येत होत्या. आता त्या शंका सगळ्या दूर करत करत साध्यही दाखवून दिलं आणि साधनही दाखवून दिलं. साध्य पक्कं झालं, साधनही पक्कं झालं. साधनात आपल्या दृष्टीनं हा एक पंथ आहे, तो एक पंथ आहे, तो एक पंथ आहे असं जरी दिसत असलं तरी सगळ्या पंथातले साधन त्यातलं प्रमुखत्व एकच आहे, हे या आताच्या उदाहरणातनं आपल्या लक्षात आलं. नाम घे आम्हाला म्हणजे आम्ही काय बाकी करत नसतो, सतत नाम घेतो, तुम्ही नाहीत करत आणि हे फक्त ज्ञानाचा अभ्यास करतात, दोघंही सारखेच झाले. कारण परमात्म्याचा संकेतच आहे तो, नाम हे संकेत आहे आणि ज्ञान हे त्याचं अंगच आहे. पण जोपर्यंत परमात्मा अनुभवाला येत नाही तोपर्यंत ज्ञान हे सुद्धा संकेतच आहे. काही शास्त्रकारांनी सांगितलं ज्ञान हा तर्क आहे की परमात्मा असाच असेल, परमात्म्याचं जे असं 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 आहे हे सांगायचं वर्णन परोक्ष ज्ञानात आलं म्हणजे तर्कच सांगितला, आणि तिथं जाऊन आपल्याला भेटला की अपरोक्षत्वानं भेट झाली, म्हणजे ज्ञानाच्या तर्कानं आपण तिथंच गेलो. ज्ञान काय नाम काय हे दोन्ही कसे अभेद आहेत हे स्पष्ट झालं. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.